आज शिवतीर्थावरती राजगर्जना ऐकू येणार आहे. Raj Thackreay महायुतीमध्ये सामील होण्याची घोषणा करणार का, याकडे त्यामुळे लक्ष असेल. भाजपसोबतच्या भेटीगाठीनंतर आजच्या मेळाव्याला स्वाभाविकपणे महत्त्व आलेलं आहे. जेव्हा आज Raj Thackreay गुढीपाडव्यातल्या मेळाव्याला संबोधित करणार आहेत तेव्हा Raj Thackreay नेमकी काय भूमिका मांडतात, महायुतीमधल्या समावेशाबद्दल Raj Thackreay काय भाष्य करतात, कोणती मोठी घोषणा करतात, याकडे महाराष्ट्रामधल्या सगळ्या राजकीय वर्तुळाचं लक्ष. आणि याच विषयी अधिक बोलूयात. रिद्धेश हातीम आपले प्रतिनिधी सध्या थेट मुंबईवरून आपल्या सोबत आहेत. रिद्धेश, Raj Thackreay हे आज शिवतीर्थावरती गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये बोलणार आहेत. तुमच्या आजूबाजूला आपल्याला सगळी तयारी दिसतीये, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे आणि मनसेच्या गोटातनं काही बातमी समोर येते का?
नक्कीच गुरु, आपण पाहिलं तर आज राजकारणातील महाराष्ट्रातील राजकारणाचा एक महत्त्वपूर्ण दिवस, एक महत्त्वपूर्ण सभा ही आज पार पडणार आहे आणि त्याचबरोबर राज ठाकरे यांची सभा असणार आहे, त्यामुळे या सभेला अजून महत्त्व आहे.
हम्म
कारण आपण पाहिलं असेल मागील अनेक दिवसापासून जी बैठक सुरू होती आणि तसेच अनेक भेटीगाठी सुरू होती. त्याचबरोबर पाहिलं मध्यंतरी Raj Thackreay हे अमित शहाला भेटले होते आणि त्या अनुषंगाने जी Raj Thackreay हे महायुतीमध्ये सामील होणार की नाही लोकसभा निवडणुकीमध्ये, हे सर्व गोष्टीवरती आज राज ठाकरे यावरती भाष्य करणार आहे.
हम्म
आणि त्या अनुषंगाने पाहिलं तर एक जय्यत तयारी सध्या तरी सुरू आपण पाहू शकतो. ही जी गुढीपाडवा मेळा हा जो पारंपरिक मेळावा आहे मनसेचा, त्या मेळाव्याची तयारी सध्या तरी इकडे सुरू आहे. भव्य इथे स्टेज उभारण्यात आला आहे, कारण आज पाहिलं यंदाचा जो मेळावा असणार आहे तो एक महत्त्वपूर्ण मेळावा असणार आहे, कारण या मेळाव्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने Raj Thackreay हे भाष्य करणार आहे, महायुतीमध्ये सामील होणार आहे की नाही.
हम्म हम्म
त्याचबरोबर मागील अनेक दिवसापासून जी घडामोडी सुरू आहे, त्याचबरोबर आपण पाहिलं असेल मध्यंतरी अशी देखील चर्चा होती की Raj Thackreay हे उद्धव ठाकरेंबरोबर महाविकास आघाडीमध्ये सामील होतील, त्यानंतर महायुतीमध्ये सामील होतील अशी चर्चा होती आणि त्या सर्व संदर्भात आज Raj Thackreay भाष्य करणार आहे आणि याविषयी त्यांचा एक टीजर देखील मध्यंतरी एक लॉन्च झाला होता.
हम्म
त्यामुळे या संपूर्ण जो आपण पाहिलं तर या संपूर्ण भाष्याकडे तसंच आजच्या या मेळाव्यात सर्वांचं महाराष्ट्रातील सर्व राजकारणाचं तसंच नेत्यांचं तसंच नागरिकांचं लक्ष आहे. दुसरीकडे आपण पाहिलं संपूर्ण जो शिवाजी पार्क आहे तो संपूर्ण आपल्याला खुर्च्यांनी भरलेला पाहायला मिळतोय.
हम्म
जवळपास 30 ते 40 हजार हे संपूर्ण राज्यातून जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ता आहे. तसंच आपण दुसरीकडे पाहिलं तर राज ठाकरेचे जे भाषणाचे जे फॅन आहेत ते सर्व आज या भाषणामध्ये येणार आहे आणि राज ठाकरेंचं भाषण ऐकणार आहे. कारण आपण पाहिलं असेल मागील अनेक दिवसांपासून Raj Thackreay यांनी त्यांच्या राजकीय भूमिकेबद्दल एक चुप्पी साधली होती आणि त्यानंतर आज Raj Thackreay त्यांची ही भूमिका मांडणार आहे. ते काय भूमिका मांडणार, ते काय भाषण करणार, ते महायुतीमध्ये सामील होणार की नाही, की एकला चलोरेची भूमिका घेणार. तसंच आपण पाहिलं तर दुसरीकडे जे 2 फेजचे जे इलेक्शनचे फॉर्म जे भरणं होतं ते देखील सर्व भरून झालं आहे आणि पुढील फक्त 3 फेजचे बाकी आहे. तर त्या 3 फेजमध्ये Raj Thackreay हा त्यांचा उमेदवार उभा करणार की नाही, त्याचबरोबर मुंबईतील तसंच राज्यभरातील कुठल्या मतदारसंघातून त्यांचा उमेदवार घोषित करणार. मागील अनेक दिवसापासून ते अमित शहाला भेटले, त्या दरम्यान त्यांची काय चर्चा झाली, मध्यंतरी संजय शिरसाटला भेटले, त्यांच्यावर सध्या काय चर्चा झाली, या सर्वांविषयावरती Raj Thackreay आज भाष्य करणार आहे आणि त्यांची जी भूमिका आहे ती या मेळाव्यादरम्यान मांडणार आहे. आणि या भूमिकेनंतर पुढील जे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय बदल होतो ते देखील पाहणं मात्र तितकंच महत्त्वाचं असणार आहे. गुरु.
बरोबर रिद्धेश, खरं तर बरेच प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं कदाचित Raj Thackreay यांच्या आजच्या या सभेतनं मिळू शकणार. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी.